ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे अभ्यास मित्र परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. येस, चलो मग आपण आपला आता सेशन इथे पाहत आहोत. कशाचं पाहत आहोत? TAIT आपल्याला जी परीक्षा अपकमिंग असणार आहे त्याचा आपण इथे सेशन पाहत आहोत. पाहायचं आहे आपल्याकडे TAITचं एक स्पेशल बॅच आहे, ज्या बॅचचं नाव आहे Dronacharya batch. Of course teachers related आपलं ही एक्झाम असल्यामुळे आपल्या बॅचचं नाव सुद्धा एकदम ॲप्ट आहे. पाहायचं आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स इथे असणार आहेत. म्हणजेच काय, लाईव्ह लेक्चर्स सुद्धा त्याचे तुम्हाला मिळणार आहे, प्लस त्याचं जे रेकॉर्डिंग आहे हे रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला तिथे अवेलेबल असणार आहे. बॅच कधीपासून सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर आपली ही जी बॅच आहे ही बॅच सुरू होणार आहे 10 जानेवारीपासून. कधीपासून? 10 जानेवारीपासून आपली ही बॅच सुरू होणार आहे. येस पवन सर, शुभ दुपार. पाहायचं आहे. आणि ह्या बॅचची जी फी आहे ही 2999 रुपये म्हणजेच ऑलमोस्ट 3000 आहे, परंतु आपल्याला ती मिळणार आहे फक्त 999 रुपयांमध्ये. तुम्हाला ह्या बॅचबद्दल कोणतीही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करून विचारू शकता. पाहायचं आहे हे आपले काय आहेत, हे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे तुम्ही अभ्यास मित्रला फॉलो करू शकता. चला सर्व विद्यार्थी मित्रांनी पटापट पटापट आपण आपल्या पहिल्या सेशनकडे येणार आहे. TAIT मधला आपले जे सिलेबस आहेत, आपले जे प्रश्न आहेत त्याच्यामधला एक छोटासा चंक जो आहे हा आपला मराठी व्याकरणासाठी असतो आहे. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे आजपासून रोज 1:30 वाजता 1:30ला आपण मराठी आणि इंग्लिश ऑल्टरनेट डेज डील करणार आहोत TAIT साठी. ओके, चलो फटाफट फटाफट पहिल्या प्रश्नाकडे आपण इथे यायचं आहे. कोणताही वेळ न दवडता पटकन आन्सर सांगायचा आहे. अखंड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? काय विचारलेला आहे आपण? अखंड ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला इथे विचारलेला आहे. पटापट माझा कमेंट सेक्शनकडे लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही फास्ट फास्ट आहे आन्सर्स इथे मला पाठवायचे आहेत. चलो, अखंड ह्या शब्दाचा समानार्थी शब्द फटाफट फटाफट सांगा. येस, बघा शब्दामध्येच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या दिसतात. अखंड, बरोबर, म्हणजेच खंड नसलेला, अ ने मला नकार दर्शवला जातो आहे. ज्याच्यामध्ये खंड नाही आहे, ज्याच्यामध्ये गॅप नाही आहे, ज्याच्यामध्ये भेद नाही आहे, असे जे अशा शब्दाला आपण इथे काय म्हणणार आहोत? पटापट पटापट सर्व विद्यार्थी मित्रांनी इथे फास्ट सांगायचं आहे. अखंड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? येस, चलो let's see. पाहायचं आहे खंडित म्हणजेच काय, तर खंडित म्हणजे ज्याच्यामध्ये खंड आहे असा, त्यामुळे हा समानार्थी शब्द असू शकत नाही. अपूर्ण म्हणजे जो मुळातच पूर्णच नाही आहे, अशी जी गोष्ट आहे त्याला आपण अपूर्ण म्हणतो. मग तुम्ही म्हणाल मग ती गोष्ट खंडित आहे का? नाही. तर अपूर्णाचा अर्थ असा नाही येत की ज्याच्यामध्ये खंड आहे असा नाही. अपूर्ण म्हणजे जी गोष्ट अजून पूर्णच झालेली नाहीये, त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. आता बघायचंय सलग. मग आता सलग म्हणजेच काय आहे, तर ज्याच्यामध्ये खंड नाही असा सरळ सोट म्हणजे सलग, त्यामुळे अखंडचा समानार्थ सलग येणार आहे. अलग म्हणजेच काय, वेगळं, त्यामुळे अलग सुद्धा नाही. Pratima ma'am, Pawan sir correct उत्तर आहे, व्हेरी गुड. चलो आपण आपल्या नेक्स्ट जो प्रश्न आहे ह्याच्याकडे जाणार आहोत. त्या झाडाखाली काळा कुत्रा बसलेला आहे, या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत PYQ, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला एक फर्स्ट लेक्चर आहे आपल्या TAITचं, त्यामुळे तुम्हाला ह्याच्यातून परीक्षेची डिफिकल्टी लेवल समजेल, कारण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मधून तुम्हाला अंदाज येईल. ठीक आहे, आज आपण मराठी पाहत आहोत, उद्या आपण 1:30 वाजता इंग्रजी पाहू. यावरून तुम्हाला साधारणतः परीक्षेचा एक परिपूर्ण अंदाज येईल. ओके, डिफिकल्टी लेवल, प्रश्नांचा जो पॅटर्न आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन आपण छान करूया. ठीक आहे, त्या झाडाखाली काळा कुत्रा बसलेला आहे, ह्या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. त्या झाडाखाली काळा आणि कुत्रा. येस वसुंधरा मॅम, करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 3 काळा हे काय आहे, विशेषण आहे. आता प्रश्न सोपा आहे, प्रत्येक वेळेस इतका सोपा प्रश्न येईल का नाही. मग आपण विशेषणाचा जो पोट प्रकार आहे तो सुद्धा ओळखूयात. काळा हा मला काय सांगत आहे, रंग सांगत आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन, वर्णन सांगत आहे त्या कुत्र्याचं, म्हणून हे काय आहे, गुण विशेषण आहे. काय आहे, गुण विशेषण आहे. जेव्हा शब्दांच्या जाती ओळखायला सांगतात ना विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा पटकन ट्राय करायचं की मला पोट प्रकार पण आठवतोय की नाही, हे पटकन रिवाइज करून घ्यायचं. ठीक आहे, चल नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण इथे जाणार आहोत. पुढचा प्रश्न बघायचा आहे, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? तो दिवस चांगला गेली, ती दिवस चांगला गेली, ती दिवस चांगला गेला आणि तो दिवस चांगला गेला. शुद्ध वाक्य आपल्याला इथे ओळखायला सांगितलेलं आहे. बघा डिफिकल्टी लेवल फारशी नाही आहे, ठीक आहे, खूप सोपा आपल्याला इथे व्याकरण दिसत आहे आतापर्यंत जेवढे आपण प्रश्न पाहिले. Yes Vedu ma'am, hello.
चला, आपले विद्यार्थी मित्र 1:30 वाजताच्या लेक्चरची वाट दुसऱ्या चॅनलवरती पाहत होते, I think आपल्या पोलीस भरतीच्या चॅनलवरती पाहत होतात, परंतु आपण TAITचं लेक्चर इथे स्टार्ट केलेलं आहे. येस, पर्याय क्रमांक 4 इथे मला उत्तर आलेलं आहे, करेक्ट आहे. बघायचं आहे माझा कर्ता कसा आहे, माझा कर्ता पुल्लिंगी आहे, त्यामुळे माझा क्रियापद सुद्धा कसं असणार आहे, पुल्लिंगी आहे. तो गेला, ओके, मग तो काय आहे माझा कर्ता, तो दिवस हा एकंदरीत पूर्ण आहे, बरोबर आहे, तो पुल्लिंगीच आहे, त्यामुळे माझा काय असणार आहे, क्रियाविशेषण सुद्धा कसं असणार आहे, त्याप्रमाणे असणार आहे. येस, चला पुढे बघायचं आहे. तुम्ही म्हणाल क्रियाविशेषण अव्यय हे तर अविकारी शब्दांची जात आहे, क्रियाविशेषण अव्यय अविकारी शब्दांची जात आहे, क्रियाविशेषणावरती विकार होतो. येस, चला पुढे बघायचं आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे सांगायचा आहे. बघा, गुरस्व आहे, रुरस्व आहे, दुसऱ्या ह्याच्यात गुरस्व रु दीर्घ आहे, तिसऱ्या ह्याच्यात गुरस्व रु दीर्घ आहे आणि चौथ्या ह्याच्यात गु दीर्घ आणि रु ऱ्हस्व आहे. ठीक आहे, जरा 2 आणि 3 आपल्याला इथे सिमिलर दिसून येत आहेत. येस, इथे मी थोडासा चेंज करते, कशामध्ये, कमेंट ह्याच्यामध्ये, पर्यायांमध्ये, त्यामुळे तुम्हाला थोडं सोपं जाईल. ओके, गु दीर्घ रु दीर्घ, पर्याय क्रमांक 2 मध्ये गु दीर्घ आणि रु दीर्घ पाहायचा आहे. गुरु हा शब्द आहे आणि तो आपण कसा लिहिणार आहोत मराठीमध्ये, खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला जो ओळखायचा आहे. बी आणि सी मध्ये कन्फ्युजन आपल्याला इथे दिसून येत होतं, ए सुद्धा आपल्याला इथे दिसून येत आहे. लक्षात घ्या, इथे तुम्हाला शुद्ध लेखनाचा एक नियम जो आहे हा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पर्याय क्रमांक 3 इथे करेक्ट आहे, गुरस्व आणि रु दीर्घ आहे. जेव्हा आपण संस्कृतमधून शब्द लिहित असतो, फॉर एक्झाम्पल आपण हा गुरु संस्कृतमध्ये रु रस्व लिहित असतो, कवी सुद्धा आहे, कवी हा पण आपण संस्कृतमध्ये रस्व लिहित असतो. हे कसे आहेत, हे तत्सम शब्द आहेत, हे जसे तसे कसे आलेले आहेत, मराठीमध्ये आलेले आहेत. परंतु मराठीमध्ये काही नियम आहे, जेव्हा अंती असलेला, अंती एखादा स्वर असेल तर तो मोस्टली कसा आहे, तो मोस्टली म्हणते, not every time, पण मोस्टली तो दीर्घ येत असतो. त्यामुळे मराठीतल्या ह्या नियमानुसार कवी आपण मराठीमध्ये असा लिहितो आणि गुरु जो आहे हा मराठीमध्ये दीर्घ रू लिहित असतो. लक्षात घ्या, त्याच्यामुळे साधा सोपा छोटासा प्रश्न वाटतो, पण त्याच्यातून तुमचा एक नियम सुद्धा रिवाइज होतो आहे आणि ह्याच्या पुढे तुम्ही हा शब्द चुकणार नाही. लक्षात ठेवा, हा जो पहिला गु आहे तो रस्वच राहतो, पण रू जो आहे हा मराठीमध्ये येताना कसा असतो, दीर्घ होऊन येतो. ओके, चल मग बघायचा आहे पुढचा प्रश्न. खालीलपैकी अशुद्ध शब्द आता ओळखायचा आहे आपल्याला. ठीक आहे, काय ओळखायचं, अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा, गृह, गृह कलह, गृहस्थ आणि गृहिणी. चला सांगायचं आहे. Yes, very good Vasundhara ma'am, दीर्घ येतो, करेक्ट आहे.
चलो, जे जे आपले विद्यार्थी मित्र TAIT ची परीक्षा देणार आहेत, देऊ इच्छित आहेत, त्या सर्वांना सांगायचं आहे की आपले इथे सेशन सुरू झालेले आहेत की ज्याच्यामध्ये आपण PYQ पासून ते प्रॅक्टिस क्वेश्चन्स पर्यंत सगळं कंप्लीट करणार आहोत. येस, चलो, सांगायचं आहे काय येणार आहे, ह्याचं उत्तर काय येणार आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी फास्ट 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 एकदम फटाफट सांगायचं आहे. राजू सरांचं उत्तर इथे पहिलं पटकन आलेलं आहे. येस, आराध्या मॅमचं उत्तर सुद्धा आलेलं आहे. Very good. चलो let's see, मला उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. चलो मग आपण बघूयात पर्याय क्रमांक 4 करेक्ट आहे का? करेक्ट आहे. मग ह्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे तर पाहायचं आहे, हा जो नळातला न आहे ना हा आपला इथे योग्य नाही, आपल्याला काय आहे बाणातला ण पाहिजे आहे. गृहिणी, गृहिणी असा आपला तो शब्द आहे, त्यामुळे काय असणार आहे? येस आराध्या मॅम, लगेचच आपल्याला नोटिफिकेशन जेव्हा क्लिअर कट येईल तेव्हा आपल्याला एक्झॅक्टली कळेल, बट पॉसिबिलिटी आहे. येस, त्यामुळे आपण इथे पाहणार आहोत. चलो, हुशार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? हुशार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? चला सांगायचं आहे, विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. चलाख, निर्बुद्ध, शहाणा, बुद्धिमान. चलाख, निर्बुद्ध, शहाणा आणि बुद्धिमान. चला, येस, गृहिणी अतिशय करेक्ट आहे. Vedu ma'am, Vasundhara ma'am, very good. ठीक आहे, चला पटापट पटापट सांगायचं आहे. हुशार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथे विचारलेला आहे. पर्याय क्रमांक 2. Yes yes, very good very good, correct आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी इथे उत्तर दिलेली करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 2 इथे करेक्ट उत्तर आहे. निर्बुद्ध. हुशार म्हणजेच काय? हुशार म्हणजेच बुद्धिमान, शहाणा आणि चलाख म्हणजेच काय, बाकीचे सगळे समानार्थी शब्द आहेत. आणि जरी तुम्हाला ना बऱ्याचदा लक्षात घ्या, समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्द असतात ना, त्या संबंधी ही ट्रिकच आहे. काय आहे की जेव्हा तुम्हाला एखाद्या शब्दाचा समान किंवा विरुद्धार्थी विचारला जातो, स्पेशली विरुद्धार्थी जेव्हा विचारला जातो तेव्हा लक्षात घ्यायचं, गटात न बसणारा जो शब्द असतो ना ते उत्तर असतं generally 90% of time. Otherwise कधी कधी काय करतात माहिती, कोणत्याही शब्दाचा कधी काही संदर्भ नसतो, असे वेगवेगळे 4 शब्द दिले ना तर फक्त आपल्याला ही ट्रिक यूज करता येत नाही. Otherwise we can use this trick every time. ठीक आहे, पाहायचं आहे पुढील जोड शब्द पूर्ण करायचा आहे. आता जोडाक्षर आणि जोड शब्द ह्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांना खूप कन्फ्युजन असतं. आता पाहायचं आहे जोड शब्द की असे शब्द जे नेहमी एकत्र आपण बोलतो, बरोबर आहे, एकत्र सांगत एकत्र बोलत असतो किंवा ते नेहमी एकत्र येतात, they are suppose to be together, असे जे वर्ड्स आहेत त्यांना आपण काय म्हणणार आहोत, जोड शब्द म्हणणार आहोत. आणि जोड अक्षर कशाला म्हणतात, दोन किंवा त्यापेक्षा अधिक अक्षरांमध्ये जेव्हा स्वर मिसळला जातो तेव्हा ते जोडाक्षर असतं. हे दोन डिफरन्स आहे. ओके, चलो पाहायचं आहे सर्व विद्यार्थी मित्रांनी पटापट पटापट सांगायचं आहे.
पाऊस पाणी करेक्ट आहे. पाऊस सरी, पाऊस माऊस, पाऊस पाझर नाही येणार, काय येणार? पाऊस पाणी येत आहे. तुम्ही पाहू शकता हे PYQs आहेत आणि अत्यंत सोपे आहेत. Difficulty level is very low असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, अजिबातच डिफिकल्टी लेवल ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येत नाही आहे. पुढे बघूयात, कल्याण ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? Yes Datta sir, very good afternoon. चला सांगायचं आहे, कल्याण ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अशुभ, अमंगल, हित, अहित. कल्याण, एखाद्या व्यक्तीला आपण असं म्हणतो ना की तुझं कल्याण होऊ देत, बरोबर आहे. त्याच्या अपोजिट शब्द काय असणार आहे? येस, आपल्याला काय विचारलेलं आहे? समानार्थी शब्द विचारलाय. मग एखाद्याचं कल्याण होऊ देत म्हणजेच काय होऊ देत पाहायचं आहे. लेक्चर कधी चालू झालेलं आहे? 1:30 वाजता आपलं लेक्चर चालू झालेलं आहे दत्ता सर, आणि आजपासून नेहमी 1:30 वाजता आपलं लेक्चर असणार आहे. ऑल्टरनेट डे असणार आहे. कशासाठी? TAIT साठी लेक्चर असणार आहे. आणि आज मराठी आहे, उद्या आपण इंग्रजीचे PYQs पाहणार आहोत. Okay, yes Anna sir, very good afternoon. चलो C C C असं उत्तर येत आहे, करेक्ट आहे. बघा मगाशी ट्रिक सुद्धा इथे लागू होत आहे. आपल्याला समानार्थी शब्द विचारलेला, कशाचा? कल्याणचा. बघा अशुभ, अमंगल आणि अहित जवळपासचे शब्द आहेत. ह्याच्यामध्ये अगदी गटात न बसणारा शब्द कोणता आहे? हित. तोच कल्याणचा काय आपला समानार्थी शब्द आहे. येस, लागली ट्रिक आपली. Yes, very good. चला पुढे बघायचं आहे, जिथे आकाश जमिनीला टेकलेले दिसते ती जागा. जिथे आकाश जमिनीला टेकलेले दिसते ती जागा. येस, विरुद्धार्थी अहित येणार. Yes Vasundhara ma'am, very good. चलो सांगायचं आहे, जिथे आकाश जमिनीला टेकलेले दिसते ती जागा. काय म्हणणार? डोंगर, पर्वत, समुद्र आणि क्षितिज. पर्याय क्रमांक 4 उत्तर आलेलं आहे अण्णा सरांचं. Jayesh sir, Sneha ma'am, Raju sir, very good. जिथे आकाश जमिनीला टेकते त्याला क्षितिज असं म्हटलं जातं. इंग्रजीमध्ये ज्याला आपण होरायझन असं म्हणतो ते म्हणजे काय? क्षितिज आहे. जिथे आकाश आपल्याला कुठे टेकलेलं दिसतं? जमिनीला टेकलेलं दिसतं. आकाश जमिनीला टेकलेलं म्हणू शकतो, किंवा आकाश जेव्हा आपण समुद्र पातळी पाहत असतो तेव्हा सूर्य जिथे मला बुडतो आहे अशी एक जी काल्पनिक रेष वाटते ना आकाशातून, त्याला पण आपण क्षितिज असंच म्हणत असतो, बरोबर आहे. समुद्र सपाटीला जेव्हा आकाश टेकतं किंवा जमिनीला आकाश टेकतं अशी जी काल्पनिक रेषा असते त्याला आपण क्षितिज असं म्हणू शकतो. येस वसुंधरा मॅम, चालणार आहे. बऱ्यापैकी सिमिलर डिफिकल्टी लेवल आहे आणि मुळात आपलं कोणतीही परीक्षा असू देत आपलं marathi vyakaran जे आहे हे रिवाइज होत आहे इथून, त्यामुळे डेफिनेटली चालणार आहे.
पाहायचं आहे पुढील म्हण पूर्ण करा. कोणीही करणार आहे, हे छानपैकी सोपं आहे, इझी आहे. Yes yes Raju sir hello. पाहायचं आहे पटापट पटापट. पुढील म्हण पूर्ण करा. अति तेथे माती गती सती मती. चलो सगळ्यांनी फटाफट सांगायचं आहे. सोपे प्रश्न आहेत, पुन्हा पुन्हा सांगते आहे, डिफिकल्टी लेवल त्यामुळे आपल्याला समजून येते आहे की कमी आहे. परंतु आपण काय करणार आहोत, सगळे जे PYQs आहेत ते आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये एखाद दुसरा जरी ट्रिकी क्वेश्चन तुमचा सुटला आणि तो परीक्षेत युजफुल झाला तर मग तुम्हालाच बेटर आहे. येस, पर्याय क्रमांक 1 1 1 करेक्ट आहे. अति तिथे माती. पुढे बघायचं आहे खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? अशुद्ध शुद्धवरती आपल्याला बरेच प्रश्न आलेले दिसून येत आहेत. चला ह्याचं उत्तर सांगायचं आहे, तोपर्यंत आपण बघायचं आहे शुद्ध लेखनावरती आपल्याला प्रश्न आलेले दिसून आले. त्याच्यानंतर आपल्याला अशुद्ध शुद्ध वाक्य, आपण शुद्ध लेखनामध्येच त्याचा वापर करूया की शब्द शुद्ध लेखन, वाक्य शुद्ध लेखन, समानार्थीचे शब्द आपल्याला जास्त दिसून आलेले आहेत, विरुद्धार्थीचे शब्द आपल्याला जास्त दिसून आलेले आहेत, विरुद्धार्थीचे आपल्याला दिसून आलेले आहेत, म्हण आपल्याला ओळखायला आलेली दिसून येते आहे आणि जोड शब्दांवरती आपल्याला प्रश्न आलेले एकंदरीत दिसून आलेले आहेत. ह्यापेक्षा फार असं काही वेगळं आलेलं नाहीये, शब्दांच्या जाती आपल्याला आलेल्या दिसून येतात. अशुद्ध वाक्य ओळखायचं आहे, तो हजार झाला, तो हजर झाला, तो हजर होता, तो हजर आहे. अतिशय करेक्ट आहे, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. याच्यामध्ये अजून आपण काय बघितलेले आहेत, शब्दांच्या जातीवरती आपल्याला प्रश्न आलेले दिसले, विशेषण आपल्याला ओळखायला सांगितलेलं होतं. येस, पुढे पाहायचं आहे अंग काढून घेणे ह्या वाक्प्रचाराचा अर्थ काय, म्हणजे एकंदरीत आपल्याला शब्द संपदेवरती आपल्याला भर आलेली दिसून येते आहे. काय आहे, शब्द संपदेवरती भर आहे. अंग काढून घेणे ह्या वाक्प्रचाराचा अर्थ काय, आंघोळ करणे, अंगावरचा मळ काढणे, जबाबदारी टाळणे की चोरी करणे, काय येणार आहे? येस अण्णा सर, हजार हे तिथे काय होतं, अशुद्ध शब्द आपल्याला दिसून येतो. Yes Vinod sir hello. Yes Sandhya ma'am hello. चला पर्याय क्रमांक 3 3 3. अगदी हेच प्रश्न नाही पण ह्या पद्धतीचे प्रश्न असणार अण्णा सर. येस चला, व्हेरी गुड व्हेरी गुड. ज्यांनी ज्यांनी पर्याय क्रमांक 3 हे उत्तर दिलेलं आहे त्यांचं उत्तर इथे अतिशय करेक्ट आहे. अंग काढून घेणे, एखाद्या गोष्टीमधून मी अंग काढून घेते म्हणजेच काय, मी जबाबदारी टाळत असते. अंग काढून घेणे म्हणजेच काय, जबाबदारी टाळणे. येस, ओके, येस कृष्णा सर, माझं नाव आहे नेहा सावंत आणि मी तुम्हाला मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण इथे शिकवत आहे. ओके, चला पुढे पाहूयात आपण. नयन ह्या शब्दाची संधी सोडवा. आता पहिल्यांदा आपल्याला म्हण, वाक्प्रचार, विरुद्धार्थ, समान अर्थ आणि आपले बेसिक शुद्ध अशुद्ध हे सोडलं तर पहिला असा कोर ग्रामर मधला प्रश्न आपल्याला इथे PYQ ला आलेला दिसून येत आहे. येस, चलो मग पाहायचं आहे नयन ह्या शब्दाची संधी आपल्याला इथे सोडवायची आहे. नय अधिक न, ने अधिक अन, अन, नऊ अधिक यन आणि न अधिक अयन. काय असणार आहे उत्तर सांगा बरं. येस, चलो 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 फटाफट सांगायचं आहे. पर्याय क्रमांक 2 2 2 असं उत्तर आपल्याला इथे आलेलं दिसत आहे. 1, 2 आणि 4. ओके, सर्वजणांचे वेगवेगळे वेगवेगळे उत्तर आपल्याला आलेले दिसून येत आहेत. ओके, नो प्रॉब्लेम. पाहायचं आहे ने अधिक अन आहे, ह्याच्या मागचा नियम सुद्धा मी सांगते, अजिबात टेन्शन घेऊ नका. पाहायचं आहे ने अधिक अन ही जी आहे ही कोणती संधी आहे ओळखायला सांगितली तुम्हाला तर ओळखायची ही आहे स्वर संधी. अयादीच्या संधी तुम्हाला माहिती असतील. येस, पाहूया तिथे आपण ही संधी कशी सोडवायची असते आणि ह्याच्या मागचा नियम काय आहे. न अधिक ए अधिक अ अधिक हा जो न आहे ना हा मी न पूर्ण ठेवते, ह्याला मी डिवाइड नाही करत. का? कारण मला संधी फक्त या दोघांमध्ये करायची. ए अधिक अ असल्यामुळे ही संधी कसली आहे? ही संधी आहे स्वर संधी. कसली संधी आहे? स्वर संधी आपल्याला इथे दिसून येते, बरोबर आहे. मग ए अधिक अ जेव्हा मी करते तेव्हा लक्षात घ्या, संयुक्त व्यंजनांपैकी कोणतंही पुढे आलं आणि पुढे आपल्याला स्वर अ आ असे स्वर दिसून आले तर ह्याच्यामध्ये आपल्याला नेमकं करायचंय काय लक्षात घ्या. समजा ए असेल तर ए कॅन्सल आउट होणार आणि त्याच्या जागी काय येणार आहे? अय येतं. जर तिथे ऐ असलं असतं ना तर तिथे आय आलं असतं. जर तिथे काय असलं असतं, ओ असलं असतं तर अव आलं असतं आणि औ आलं असतं तर आव आलं असतं. पण इथे ए असल्यामुळे अय येतं हा नियम आहे. कधी? जेव्हा स्टार्टिंगला संयुक्त व्यंजन आहे आणि पुढे अ आ सारखे जेव्हा स्वर येतात अशा वेळेस. मग आता लक्षात घ्या, न अधिक अ पूर्ण न झाला, य अधिक अ पूर्ण य झाला आणि तो न पूर्ण आहे, झाला नयन शब्द. येस, झाला नयन हा शब्द आपला कंप्लीट झालेला आहे. म्हणजे आपण केलेली संधी करेक्ट आहे. नयन हा ने अधिक अन ह्या संधी विग्रहातून तयार होत असतो. म्हणजेच काय आहे, ह्या शब्दांच्या संधीमधून आपल्याला नयन मिळतो आणि ही स्वर संधी आहे. ओके एव्हरीवन, चलो नेक्स्ट क्वेश्चनला जाऊयात. Yes Akash sir, I am good. चलो चला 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 पुढे बघायचं आहे. हितवादी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
हितवादी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. दुष्ट, हितचिंतक, हितेच्छू, हितैषी. चला सांगायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्रांनी छानपैकी सांगायचं आहे. चलो 4 1 ओके. बघा, हितवादी हा जो शब्द आहे ह्याच्यामध्ये काय आहे, आपलं हित जाणणारा किंवा आपल्या हिताची काळजी करणारी जी व्यक्ती आहे त्याला हितवादी असं म्हटलं जातं, बरोबर आहे. लोकहितवादी हा शब्द तुम्ही ऐकलेलाच असेल, बरोबर आहे. म्हणजेच काय, हितचिंतन, बरोबर. हितचिंतन करणारा म्हणजेच काय, हिताची इच्छा करणारा. हितेच्छू म्हणजे काय, हिताची इच्छा करणारा. हितैषी म्हणजेच काय, हिताची इच्छा धरणारा किंवा हितासाठी झटणारी ही जी व्यक्ती असते. सो बेसिकली हितवादी, हितचिंतक, हितेच्छू आणि हितैषी हे काय आहेत, जवळपासचे शब्द आपल्याला दिसून येतात. म्हणजेच काय आहे, दुष्ट हा जो आहे हा आपला काय येतं, हा आपला विरुद्धार्थी शब्द आपल्याला हितवादीचा येताना दिसतो. येस मॅम, जस्ट मी सांगितलेलं आहे म्हणजेच काय. ठीक आहे, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द आपल्याला इथे ओळखायचा आहे. चला पटापट, येस चला सांगायचं आहे फटाफट फटाफट. पुल्लिंगी शब्द अतिशय सोपा आहे. चलो सांगायचं आहे फास्ट फास्ट, अतिशय सोपा आहे. व्हेरी गुड, सर्वांचं उत्तर इथे करेक्ट आहे, पर्याय क्रमांक 1. येस येस, हिताची इच्छा करणारा, तुमच्या हिताची काळजी आणि इच्छा करणारा, अतिशय करेक्ट आहे. मुलगा असं हे उत्तर आपल्याला इथे आलेलं दिसतं आहे. म्हणजेच काय आहे, आपल्याला लिंग वचन ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न उत्तर इथे येताना दिसत आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे, इथे आपलं हे सेशन संपत आहे. I know आजचं सेशन जे होतं ते अतिशय शॉर्ट अँड स्वीट होतं, कारण आपण फक्त काय घेतलेले आहेत, एका वर्षीचा जो पेपर आहे PYQ आहे, म्हणजे एक प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण घेतलेला आहे आणि त्याच्यातले जे मराठीचे प्रश्न होते ते आपण घेतलेले आहेत. आणि ह्यावरून मला फक्त आज मी फक्त मराठीचे प्रश्न ह्यासाठी घेतलेले होते की मी तुम्हाला हेच सांगायचं आहे, पेपरमध्ये मराठीला 15 क्वेश्चन्सचं वेटेज आहे. किती आहे? 15 क्वेश्चन्सचं वेटेज आपल्याला इथे दिसून येतं. Yes, what an easy peasy question. Correct आहे आकाश सर. पाहायचं आहे 15 15 क्वेश्चन्स आहेत, परंतु difficulty level is very low, त्यामुळे हे 15 मार्क आपल्या हातातले आहेत, खिशातले आहेत, त्यामुळे हे मिस आउट करू नका. बाकीच्या गोष्टींवरती तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यायची आहे, परंतु हे हातातले मार्क आहेत. सेम ह्याचप्रमाणे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे उद्या आपण इंग्लिश पाहणार आहोत, इंग्लिशचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. ते क्वेश्चन्स सुद्धा किती असणार आहेत? 15 क्वेश्चन्स असणार आहेत. पहिल्यांदा आपण हे स्टार्टिंगला करून घेऊयात, त्याच्यानंतर आपण क्लब करून सुद्धा नंतर पाहू शकतो. येस, समजलेलं आहे सर्वांनी. त्यामुळे ही आपली जी 1:30 वाजताची जी सिरीज आपण सुरू करत आहोत ही रेग्युलरली फॉलो करायची आहे. त्याच्यामुळे काय होईल, तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स जे आहेत हे तुम्हाला वेगळा अभ्यास करावा लागणार नाही आहे. या लेक्चर्समधून तुमचा हा अभ्यास अगदी सहज सोपा होईल आणि तुम्हाला त्याचं तुम्हाला म्हणजे आन्सर्स देता सुद्धा येतील आणि तुम्हाला इन्स्टंटली त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा मिळून जाईल. Yes, thank you so much to everyone, thank you so much. त्यामुळे 1:30 वाजताची ही जी सिरीज आहे आपली ही फॉलो करायची आहे. आजचे मराठीचे 15 क्वेश्चन्स संपलेले आहेत, उद्या आपण इंग्लिश घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण हवं तर क्लब करून घेऊ. ओके, सो आजचं पहिलंच लेक्चर असल्यामुळे it was very short, but I think it was a sweet lecture. Okay, so I will end this short and sweet session. पण आपण पुन्हा भेटणार आहोत किती वाजता? उद्या दुपारी 1:30 वाजता भेटणार आहोत. पाहायचं आहे आपली TAIT ची द्रोणाचार्य ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही पद्धतीने असणार आहे. लाईव्ह लेक्चर सुद्धा असणार आहेत आणि रेकॉर्डेड सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. कधी सुरू होणार आहे? 10 जानेवारी पासून सुरू होणार आहे ही बॅच आपली. ठीक आहे, कोणताही ह्या बॅच बद्दल काहीही प्रश्न असेल तर ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फीज काय आहे बघा, 2999 रुपये फीज आहेत, परंतु सुरुवातीला आपण काय ठेवणार आहोत, 999 रुपये फीज आपल्या काही विद्यार्थ्यांसाठी स्टार्टिंगला असणार आहे. ओके, हे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे तुम्ही अभ्यास मित्राला फॉलो करू शकता. ओके, मग हे जे सेशन आहे हे मी इथेच थांबवत आहे. Thank you so much all of you ज्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट केलेले आहे, thank you very much. हे सेशन इथेच थांबवूयात, पुन्हा भेटूयात उद्या दुपारी 1:30 वाजता. तोपर्यंत have a great day and amazing day. भरपूर अभ्यास करायचा आहे आणि भरघोस यश मिळवायचं आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you so much and take care.